मला तुलाय <coughs> नदी पासून एक दीड किलोमीटर अंतरावर रनिंगावर जे कडवाळ आहे दोन एकर कडवाळ आहे आणि जो सकाळी इकडे आलाय रानात मी म्हणतो घरी काही ना हा इथे येऊन रडत बसलाय मी पण आलो इथं बघायचं खरंच अक्षरशः पाण्यात सौंद कडवाळ गेलय हे बघून मला सुद्धा वाईट वाटतंय तर ह्याचा निर्णय सरकारने काहीतरी घेतला पाहिजे आणि हो घरी ना झालाय त्याला मी सांगितलं बाबा तू तसं करू नको तर डोक्याला हात लावून इथंच बसला हे पाणी किती आहे हिथं पाणी आता आम्ही जरा पुढं आलोय थोडंसं पण इथं डोकं एवढं पाणी होतं होतं पाणी आणि हे जनावरांच दारायचं जनावर घरी भर पुरायची आणि ह्याची दखल घेतली पाहिजे अशी आमचं म्हणणं आहे नाहीतर बघा हे आत्महत्या करून बसल कारण ही बसलं बसल हिथं अजून सकाळ न झाल्या पोटाला आण पाणी सुद्धा नाहीये ह्याचं काय केलं पाहिजे याचा निर्णय सरकारनं ह्याची दखल घेतली पाहिजे बाबा चल आपण काहीतरी बघू आणि भेटू त्यांना जाऊन काय म्हणते ते काय ना कृषी अधिकाऱ्यांना पण भेटू मॅडमचा सुद्धा मला आता फोन आलाय कृषी मॅडमचा अधिकारी म्हणता तुमचं काय माने नुकसान झालंय का तर मी सांगितलं त्यांना आमचं पाण्यात कडवाय गेलंय मॅडम तुम्ही स्वतः येऊन पाणी करा तर मॅडम म्हणता येतो पण अजून काय आल्या नाही त्या म्हणून मी याला घेऊन आलोय बाबा तू घरीच जेवण कर ते तर त्यांना आपण तिथून घेऊन येऊ ही रस्ता लांब आहे जरा शिकला येता येत नाही आणि जरा घेऊ काळजी तू तु बस रडू नकोस हा चालेल